तर शेतकरी बांधवांनो, 4 जून 2025 आज महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूयात कोकण विभागापासून. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की रत्नागिरी, दापोली, त्याचबरोबर सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, रायगड या भागामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पुणे, नगर, त्याचबरोबर सातारा, अकलूज, सोलापूर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर इकडं मराठवाड्यामध्ये पाहायचं झालं तर लातूर, बीड, त्याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या भागामध्ये आपल्याला अनेक ठिकाणी ऊन पाहायला मिळेल. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. विदर्भामध्ये आपण पाहायचं झालं तर अकोला, नागपूर, चंद्रपूर, त्याचबरोबर वर्धा, त्याचबरोबर गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये ऊन आपल्याला पडलेलं पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो. नाशिक, जळगाव, त्याचबरोबर मालेगाव या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. धुळ्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मागील 4-5 दिवसांपासून पावसाने उघडीप घेतली आहे, पण आता पाऊस महाराष्ट्रामध्ये हळूहळू सुरू होतोय. अनेक ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा होऊ शकतो, पण हा पाऊस भाग बदलत पडेल. आज, उद्या आणि परवा भाग बदलत पावसाला सुरुवात होईल आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये चांगल्या पावसाला सुरुवात होऊ शकते. तर मित्रांनो, हा होता दिनांक 4 जून 2025चा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामान अंदाज. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जर वातावरणामध्ये काही अचानक अपडेट झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.